नमस्कार मंडळी, आज आपण एक वेगळा छानसा पदार्थ बनवूया. उपवासाची मखाण्याची थालीपीठं बनवूयात. ही मखाण्याची पावडर आहे, अर्धवट केलेली आहे, अशी एकदम बारीक नाही केलेलं. रताळ्याचं खीस, हे साबुदाणा आणि वरईचं पीठ आहे, समप्रमाणात घेतलेलं. वाटलेली मिरची, थोडंसं आलंही घालूया, साखर, मीठ, दही मिक्स करून घेऊ सगळं. हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. लागेल तसं पाणी घालून मळून घेऊया. आता हे मिश्रण छान मळून झालेलं आहे. आता आपण याची छोटी छोटी थालीपीठं करूया. तव्याला तूप लावून घेतले, पाण्याचा हात लावून छोटी छोटी थालीपीठं थापून घेऊया. आता अशीच मी बाकीची थालीपीठं थापून घेते. थालीपीठं छान थापून झालेली आहेत. त्याला असं मध्ये होल करूया आणि त्याच्यामध्ये तूप सोडायचं. तूप सोडूया. झाकून ठेवूया. छान भाजून झाली आहे. आता दुसऱ्या बाजूने भाजून घेऊ. दोन्हीकडनं मस्त आता झालेलं आहे बघा थालीपीठं. आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढूया. आता आपण थालीपीठं जरा गार्निश करून घेऊया छानशी. अगदी ऐनवेळेला घालायची बरं का चटणी, आधी घालून ठेवायची नाही, सर्व करतानाच द्यायचं. ही दही मिरचीची चटणी आहे, ही आंबट गोड चटणी आहे, ती घालूया जरा. ह्या राजगिऱ्याच्या लाह्या आहेत, थोड्याशा घालू, गार्निश करू छान. आपली उपवासाची मखाण्याची थालीपीठं तयार आहेत. तुम्ही करून बघा हां, आणि फॉलो सबस्क्राईब करताय ना विसरू नका. घरचं खाणं याचे आरोग्याचं लेणं.